The Daily Update News.
वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. यवतमाळ गायत्री नगर येथे क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून संपूर्ण आयुष्यात प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध व अन्यायाविरुद्ध लढून स्त्रियांसाठी शिक्षणाची दालन उघडून देणाऱ्या क्रांती ज्योतिबा सावित्रीबाई फुले यांची जयंती संपूर्ण भारतासह जगभरात साजरी करून त्यांच्या विचारांची व कार्यांचे स्मरण केले जाते. तसेच गायत्री नगर येथे वीर बापू बिरू वाटेगावकर सेवाभावी संस्थेतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले व तसेच बापू बिरू वाटेगावकर यांच्याही प्रतिमाला प्रतिमेला हार अर्पण करण्यात आले व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण व पूजन करण्यात आले आहे. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद मेटांगे, डॉक्टर आदित्य आढावकर, नितीन गोरले, राजेंद्र बाहेकर, प्रफुल्ल देशमुख, मोरेश्वर मेश्राम, नरेंद्र गजबे, संदीप निनगुरकर, गीतेश मेटांगे, डॉक्टर अमिता आपोटीकर, प्रीती बुटके, मंजू मेटांगे, पायलताई व तसेच सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.